Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आहे, गरिबीची टिंगल होऊ नये. आणि म्हणून मला असं वाटतं की मी खासदार साहेब इथं आहेत, आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रत्येकाने माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र देण्याची अत्यंत गरज आहे. चेंबर ऑफ कॉमर्सकडून सुद्धा या निमित्तानं मला विनंती करायची आहे, चेंबर ऑफ कॉमर्स किंवा सर्व असोसिएशन, सर्व शैक्षणिक संस्था या ह्याचा म्हणजे किती वर्ष लागणार हा नंतरचा भाग, पण आज जे आमच्या मनामध्ये संभ्रमावस्था होते त्याला मला असं वाटतं की आपण सुद्धा सोलापूरचे आहेत आणि असं तर तेवढं जरा थोडंसं तेवढी आस्था असावी असे आणि शेवटी वरिष्ठाकडून जे तुम्हाला येते तेच करावं लागणार, पण खालनं कनिष्ठाकडून जरा पाठपुरावा करण्याची अत्यंत गरज.
हो. हं. हं. हो. सर, दिल्लीचं जे नॅशनल हाय स्पीड रेल corporation आहे तिथे बोलणं झालं, कारण आम्ही 2 दिवसापूर्वी ठाण्याला होतो, तिथे आमचं प्रेझेंटेशन झालं आणि तिथे पण असा विषय म्हणजे त्याच दिवशी ही बातमी आली होती न्यूजपेपरमध्ये. तर त्यावेळेस मी तिथले जे माझे अधिकारी होते त्यांच्याशी बोलले की असं असं सोलापूरमध्ये बातमी आली आहे, तर ते बोलले की असं काही नाही, रूट कन्फर्म झालेला आहे वरून, त्यामुळे सोलापूरवरून जाणारच आहे.
नाही नाही, ही बातमी आल्यावर मी माननीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना भेटलो आणि म्हणलं असं असं आहे, पण दबक्या आवाजात गप होते. पुन्हा त्यांनी लाहोटी साहेबाला विचार म्हणून सांगितले, GM Lahoti Mumbai, त्यांना विचारलं, ते म्हणजे असं करा तुम्ही DRMला पत्र द्या आणि मी पत्र पाठवतो. म्हणजे स्पष्टपणे बोलायला कुणीच तयार नाही. मग काल मी DRMला सुद्धा भेटलो या बाबतीमध्ये, तर म्हणजे तुमचं निवेदन द्या, तुमचं निवेदन तसं वरून आलेलं आहे मला, तरी पण तुम्ही द्या, पाठवतो. मला असं वाटतं की आजही ठामपणे सांगायला तयार नाहीत की कारण हा DPR चालू आहे.
DPR.
DPR चालू आहे म्हणजे काय, म्हणजे फायनल नाही असं नाही, हां चेंजेस होऊ शकतात.
चेंजेस होऊ शकतात.
उद्या DPR नाहीच मान्यता झाली तर हा रद्दही होऊ शकतो. मला असं वाटतं की त्यासाठी रद्द होऊ नये आणि हा मार्ग परत याच मार्गानं म्हणजे खरंच बारामतीकराचं कौतुक करावं. कुठून काय बी गेलं की म्हणजे बारामती आहे बघा, आम्हाला असलं होईना, काय पण गेलं की बारामतीला आहेच, म्हणजे चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ते बरोबर आहे. पण आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाकडून ते काढून घेऊ नये. ह्याच्यात मला पवार साहेबालाही पुन्हा घ्यावं लागणार, कारण तिकडे गेलं तर बारामती पण जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून म्हणजे सर्व सोलापुरातील लोकांनी प्रयत्न तर केला पाहिजे. प्रकल्पाची अशी कालमर्यादा नाही का?
2030 पर्यंत असं सांगितलेलं आहे, म्हणजे 2030 पर्यंत हो पूर्ण व्हावं असं आहे, अशी कालमर्यादा दिलेली आहे.
2030 पर्यंत हा पूर्ण व्हावा अशी कालमर्यादा ठरवली. मग त्याच्यात कालमर्यादा ठरत असताना DPR कधीपर्यंत व्हावा?
DPRचं काम जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष चालणार आहे सर. म्हणजे आता 2021 कोविडमुळे थोडासा उशीर झाला, मला वाटतं पुढच्या 6 महिने किंवा वर्षभरापर्यंत DPR, वर्ष 1.5 वर्ष लागेल.
बरं, DPRला 1.5 वर्ष लागेल, 650 किलोमीटर लांबी आहे.
हो, लांब असं फक्त सोलापूर नाही, पूर्ण रूट मोठा आहे.
अच्छा.
आणि सर सोशल सर्व्हे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.